सुळकूड योजनेबाबत राजकारण केले जात आहे. बैठक घेतली जात नसल्याचे सांगत आंदोलन केले जात आहे. काही लोक केवळ राजकारण करण्यासाठी मोठमोठ्याने आरडाओरड करून पाणीप्रश्नी माझ्यावर टीका करण्याचे काम करीत आहेत. आता निवडणुका जवळ येतील तशा त्यांच्या टीका वाढत जातील. काहीही काम न करणारी टोळी टीका करण्यासाठी एकत्र येत आहे. पण नागरिक खरे खोटे जाणून आहेत, अशा शब्दांत आमदार prakash awade यांनी विरोधकांना प्रत्युत्तर दिले. ताराराणी पक्ष कार्यालयात त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. आमच्या योजना हाणून पाडण्यासाठी राजकीय कारस्थान केले जात आहे. पाणी सोडणारे चुकीचे लोक आहेत. पण काहीही झाले तरी मी एक दिवसाआड नागरिकांनी पाणी देणार आहे. पाणी प्रश्नावर पुन्हा एकदा जाहीर सभा घेऊन आतापर्यंत याबाबत केलेल्या कामाचा लेखाजोखा मांडणार आहे, असेही आवाडे यांनी यावेळी जाहीर केले.